बोलवा.
तिसी उचली रघुपती उर्मिला स्वरूपता शोभती उचली प्रीती सौमित्रे.
मोबाईल आहे, तुम्ही साईडला सारखा. मोबाईल वाले तुम्ही मध्ये व्हा तुम्हाला तुम्ही साईडला व्हा व्हिडिओ घेणारे साईडला व्हा तुम्ही. सोळुंके महाराज पलीकडे सारखा पोचत्या.
मग नाथ महाराज सांगतात, हो, साविजता मुक्ती जी आहे ना प्रभू रामचंद्रानं आणि कडेवर घेतलेली आहे.
अय सोळुंके महाराज,
स्वरूपता मुक्ती जी आहे ती आणि लक्ष्मणजीनं कडेवर घेतलेली आहे आणि त्या अग्निप्रदक्षिणा त्या ठिकाणी करू लागलेले आहे.
मांडवी स्वये समिता समीपता भरते उचलिली तपता.
हा दोन श्रीफळ आणा, श्रीफळ आणा. नारळ द्या दोघांच्या हातामध्ये.
श्रुतकीर्ती सलोकता होय उचलिता शत्रुघ्न.
मग आता शत्रुघ्नानं आणि त्यांना काय केलेलं, भरताना समीपता आणि सलोकता अशा आणि त्या प्रदक्षिणा अग्नीला करू लागले म्हणतात.
येव बाहेर आली वेदिके प्रती शतानंदे विपरीत रोग विपरीत द्योक्ती केली विवाह होम समाप्ती द्विजा देती धनधान्य.
अक्षता मिळाल्या सर्वाला. तांदळे महाराज थांबा, तांदळे महाराज थांबा, बस करा, थांबा. अक्षता घ्या. सर्वाला अक्षता मिळालाय का? कोणी राहिलंय का? साईडला राहिले असेल तर इकडे हजर व्हा मंडपामध्ये.
आज अखिल कोट ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र याचा विवाह संपन्न सोहळा आपण साजरा करत आहोत. याची साक्ष म्हणजे आपण त्यावेळेस होतोच बरं का, कारण आज लग्न सोहळ्याला जे हजर होते आहेत ते पूर्व स्थितीमध्ये त्रेतायुगामध्ये देखील प्रभू रामचंद्राच्या विवाहाला संपन्न तिथे हजर होते, याची एक पावती आहे, कारण कोणीही येऊ शकत नाही.
हे पहा, तुम्ही शांत राहा इकडे.
म्हणून आज आपण या ठिकाणी हा लग्न सोहळ्याचे एक साक्षीदार आहोत. म्हणून सर्वांनी उत्साहाने, कारण आज प्रभू रामचंद्राच्या सोहळ्याला आपण आहोत याचा आनंद व्यक्त करायचा अंतःकरणामध्ये. हे फक्त प्रतीक आहे, आपल्याला तो आनंद मिळावा याच्यासाठी संयोजकांनी हा सर्व सोहळा संपन्न करण्याचा आयोजित केलेला.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं वजरं ग्रामो रांजण संस्थितं महागणपती कुर्या सदा मंगल शुभ लग्न सावधान.
रामे त्रिंबक चाप ओढोनिया बळे मोडोनिया टाकिले पुष्पाचे वर्षाव देव करीती त्रिलोक्य आनंद.